नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे 22 जानेवारी 2024. या दिवसाची आपण आतुरतेने वाट बघत आहोत. तो दिवस आता उद्या आलेला आहे. अयोध्या येथे बांधण्यात आलेल्या श्रीराम मंदिरातील गर्भगृहात उद्या रामलल्लांची बालस्वरूपातील मूर्तीची स्थापना करून प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. तर उद्याच्या दिवशी आपण प्रभू श्रीरामांची सेवा करावी आणि दीपोत्सव साजरा करावा. तर त्यानिमित्ताने आपण भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जाणाऱ्या प्रभू श्री रामचंद्रांची सेवा करू शकतो. त्यांच्या सेवेमध्ये एक महत्त्वाचे स्तोत्र पठण केले जाते, ते म्हणजे श्रीरामरक्षा स्तोत्र. श्रीरामरक्षा स्तोत्र हे श्रीरामांची स्तुती करणारे स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या नियमित पठणाने आपले आयुष्य सुखकर, संपन्न आणि निरोगी होते. श्रीराम प्रभूंच्या कृपा आशीर्वादासाठी आणि आपल्याला संरक्षक कवच लाभावे यासाठी या स्तोत्राचे नियमित पठण करावे. श्रीरामरक्षा या शब्दाचा अर्थच आहे रक्षणकर्ता राम. या स्तोत्रामधील प्रत्येक अक्षर हे चमत्कारी, प्रभावशाली आणि अतिशय ताकदवान आहे. या स्तोत्राच्या सुरुवातीलाच अस्य श्रीरामरक्षा स्तोत्र मंत्रस्य असे सांगितले आहे. त्यामुळे हे स्तोत्र म्हणजे एक प्रभावी मंत्रच आहे. या स्तोत्रामधील प्रभूंच्या गुणवर्णनाने तसेच गुण आपल्यामध्ये सुद्धा येतात. हे प्रभावी स्तोत्र सर्व रामभक्तांचा मोठा आधार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघूया की रामरक्षा स्तोत्राचे पठण कधी आणि का करावे, याचे फायदे काय आहेत, यामागची कथा काय आहे, की ह्या स्तोत्राची उत्पत्ती कशी झाली आणि या स्तोत्राचे महत्त्व काय आहे. तर सर्वप्रथम आपण बघूया की श्री रामरक्षा स्तोत्राची निर्मिती कशी झाली. रामरक्षेची एक कथा सांगितली जाते. एकदा माता पार्वतीने शंकर भगवानांना विचारले, जसे विष्णू सहस्रनामावली आहे तसेच रामाचे एखादे स्तोत्र नाही का? तेव्हा भगवान शंकरांनी माता पार्वतीस या रामरक्षा स्तोत्राविषयी सांगितले. पण मुळात रामरक्षेची निर्मिती कशी झाली त्याची एक कथा आहे. ती कथा अशी की आद्यकवी वाल्मिकींनी रामायणाची निर्मिती केली. 100 कोटी श्लोक असलेले हे रामायण सर्वांनाच मिळवावेसे वाटू लागले. देव, मानव आणि दानव भगवान शंकरांकडे ते प्राप्त करण्यासाठी गेले. ते कुणाला मिळावे यासाठी त्याच्यामध्ये खूप वाद झाले. शेवटी शंकरांनी रामायणाची सर्वांमध्ये समान वाटणी करण्याचे ठरवले. 100 ही समसंख्या असल्यामुळे कितीही वाटणी केली तरी एक श्लोक हा राहिलाच. हा अनुष्टुप छंदातील असल्यामुळे एका श्लोकामध्ये 32 अक्षरे होती. त्याचीही वाटणी केली. शेवटी 2 अक्षरे शंकरांनी स्वतःकडे ठेवली. ते म्हणाले, ही 2 अक्षरे मी माझ्याकडेच ठेवतो, असे सांगून त्यांनी सर्वांना जाण्यास सांगितले आणि ध्यानासाठी बसले. पण देव, दानव, मानव यांचे मन काही भरेना. शंकरांनी ती अक्षरे स्वतःजवळ ठेवून घेतली, याचाच अर्थ त्यात काहीतरी महत्त्वाचे असणार, म्हणून सर्वजण वाट पाहू लागले. काही काळाने कंटाळून एकामागे एक सगळे जाऊ लागले. एक ऋषी मात्र शेवटपर्यंत थांबले. त्यांना काहीतरी अजून मिळावे याची प्रचंड इच्छा होती. त्यांनी बराच वेळ वाट पाहिल्यानंतर त्यांना डुलकी लागली आणि नेमके त्याचवेळी शंकर ध्यानातून बाहेर आले. त्यांनी त्या ऋषींकडे बघितले आणि त्यांना त्यांचे कौतुक वाटले.
मग त्यांनी एक आशीर्वाद म्हणून त्या ऋषींच्या स्वप्नात जाऊन रामरक्षा सांगितली. काही काळाने ऋषींना जाग आली आणि जे स्वप्नात सांगितले आहे त्यावरून त्यांनी सुरेख अशा रामरक्षेची निर्मिती केली. त्या ऋषींचे नाव होते बुधकौशिक ऋषी. याचे वर्णन रामरक्षेच्या 15व्या श्लोकामध्ये केलेले आहे. रामरक्षा या स्तोत्राचे रोज नियमित पठण करावे. पठण शक्य नसल्यास तुम्ही श्रवणही करू शकता. या स्तोत्राच्या पठणाने प्रचंड ऊर्जा तयार होते. विशेषतः या स्तोत्राचे पठण हे दिवे लागणीच्या म्हणजेच संध्याकाळी करणे शुभ मानले जाते. एखाद्या नवीन कार्याची सुरुवात, आजारपण, प्रवास किंवा परदेशामध्ये किंवा कुठेही तुम्ही एकटे असाल आणि तुम्हाला भीती आणि नकारात्मकता जाणवत असेल अशा वेळेला किंवा आप्तेष्टांशी तुमचे संबंध बिघडल्यास, भांडणे झाल्यास याचे पठण करावे. याने आपला ताणतणाव, नकारात्मकता, नैराश्य नष्ट होते. स्तोत्रपठणाने माणसाच्या शरीरातील विविध चक्र जागृत होतात. माणूस त्याच्या 100% शक्तीमधून 10% शक्ती वापरतो आणि 90% शक्ती ही सुप्त अवस्थेत असते. ही शक्ती स्तोत्रपठणाने जागृत करता येते. त्यासाठी पद्मासनात बसून एकाच वेळी एकाच जागी एका लयीमध्ये स्तोत्रपठण करावे. श्रीरामरक्षा स्तोत्र हे आजही कित्येक घरांमध्ये तिन्ही सांजेला आवर्जून म्हटले जाते. आजारी व्यक्ती किंवा एखादी शस्त्रक्रिया झाल्यानंतर त्या रुग्णाला रामरक्षा ऐकवली जाते. रामरक्षाच का, असे काय रहस्य या मंत्रात दडले आहे? तर या स्तोत्रामध्ये रामनाम कवचही आलेले आहे. कवच म्हणजे आपल्या प्रत्येक अवयवाचे रक्षण करण्यासाठी मंत्र धारण करणे. थोडक्यात आपले संपूर्ण शरीरच रामनामाने अभिमंत्रित करणे. आता बघूया की श्रीरामरक्षा स्तोत्राचे महत्त्व काय आहे. श्रीरामरक्षा या शब्दाचा अर्थ रक्षणकर्ता राम असा आहे. प्रभू रामचंद्रांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात. प्रभू रामचंद्रांचे चरित्र अवलोकन केल्यास आपल्याला असे लक्षात येईल की प्रभू रामचंद्रांनी राजा, पिता, बंधू, पती या सर्व नात्यांनी मर्यादा सांभाळून एक फार मोठा आदर्श घालून दिला आहे. बुधकौशिक ऋषींच्या स्वप्नात जाऊन प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनीच रामरक्षा हे स्तोत्र सांगितलेले आहे. त्यामुळे रामरक्षा स्तोत्रातील प्रत्येक अक्षर हे मंत्रमय आणि तारक असे आहे. हातपाय धुवून शुचिर्भूत होऊन रामरक्षा म्हणण्यास हरकत नाही. कुमारवयातील मुलामुलींनी तर रामरक्षा नित्याने अवश्य म्हणावी. यामुळे वाणीवर पण योग्य संस्कार होतात. नित्य रामरक्षा पठणाने शक्ती उत्पन्न होते आणि ती आपले सदा सर्वकाळ रक्षण करते. आबालवृद्धांनी पण नित्य रामरक्षा म्हणावी, त्याच्यापासून पण निश्चित फायदा होतो. रामरक्षेचे अनुपालन करण्याची पण पद्धत आहे. कोणत्याही महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून सुरुवात करून शुद्ध नवमीपर्यंत हे अनुष्ठान करतात. प्रतिपदेला एकदा, द्वितीयेला दोनदा याप्रमाणे चढत्या क्रमाने वाचून नवमीच्या दिवशी 9 वेळा रामरक्षेचा पाठ म्हणावा.
संकल्पयुक्त अनुष्ठान करत असताना स्वच्छता राखणे, मांसाहार न करणे, ब्रह्मचर्याचे पालन करणे यासारख्या काही नियमांचे पालन नक्की करावे. रामनाम घेत असताना लक्ष हे नामावर स्थिर झाले की आपले मनही लक्ष अधिक मन म्हणजे लक्ष्मण होते. नामस्मरण करता करता मन उन्मन्न होते म्हणजेच हनुमान होते. हनुमान झालेले हे मन भक्तीमध्ये रत झाले की भरत होते. असे मन सततच्या नामस्मरणामुळे तृप्त होते. त्यातील विकार नाहीसे होतात. शत्रूंचे हे मन हनन करते म्हणून ते शत्रुघ्न होते. अशा नामस्मरणाने मन शांत होते, शीतलता प्राप्त करते म्हणजेच सीता होते. रामरक्षा सिद्ध कशी करावी? तर 121 वेळा रोज एकदा ठराविक ठिकाणी ठराविक वेळी अशा पद्धतीने म्हटल्यामुळे रामरक्षा सिद्ध होते. किंवा तुम्ही गुढीपाडवा ते रामनवमी या काळामध्ये रोज 13 वेळा किंवा अश्विन प्रतिपदा ते नवमी म्हणजे शारदीय नवरात्रामध्ये दररोज 13 वेळा पठण केल्याने रामरक्षा सिद्ध होते. आता बघूया की रामरक्षा पठण केल्याने काय फायदे होतात. सर्वप्रथम तर आपल्याला प्रभू श्री रामांची कृपादृष्टी प्राप्त होते. ते आपली रक्षा करतात. त्यांना शरण आलेल्यांना शह देणे, त्यांचे संरक्षण करणे हा त्यांचा धर्मच आहे. श्री हनुमानजीही प्रसन्न होऊन भक्तांना आशीर्वाद देतात आणि त्यांचे संरक्षण करतात. विधिपूर्वक 11 वेळा रामरक्षा पठण करत असताना एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये मोहरी घेऊन बसावी आणि त्यानंतर ही मोहरी आपण योग्य ठिकाणी ठेवू शकता किंवा कोर्ट कचेरी प्रवासामध्ये स्वतःबरोबर तुम्ही घेऊन जाऊ शकता. अशा पद्धतीने आपण पाणीसुद्धा सिद्ध करू शकतो. अशा वेळेला पाण्याने भरलेला एक पेला रामरक्षेचं पठण करताना घेऊन बसावा आणि त्या पेल्यावर तुम्ही हात ठेवू शकता किंवा त्या पाण्याकडे पाहत 11 वेळा तुम्ही रामरक्षा स्तोत्राचं पठण करू शकता. हे पाणी एखाद्या आजारी व्यक्तीला पिण्यास द्यावे. याने त्याच्यावर औषधांचा प्रभाव जलद दिसू लागतो. रामरक्षा स्तोत्राच्या नियमित पठणाने ज्यांना संतानप्राप्तीमध्ये अडथळे निर्माण होत आहेत त्यांनाही संतानप्राप्ती होते, धनलाभ होतो. मंगळ ग्रहाचा एखादा दुष्प्रभाव असेल तर तोही नष्ट होतो. आपल्याला एक प्रकारचे संरक्षक कवच लाभते. भगवान शंकरांची कृपा प्राप्त होते. आपला मानसिक बौद्धिक विकास होतो. अडचणींवर मात करण्याची आणि एखाद्या संकटकाळी घाबरून न जाता मार्ग काढण्याची सद्विवेक बुद्धी प्राप्त होते. आपली वाणी ही मधुर आणि प्रभावी होते. आपली वाचा सुधारते. विद्यार्थ्यांनी तर या स्तोत्राचे नियमित पठण करावे. असे या स्तोत्राचे अनेक फायदे आहेत, पण आपण फक्त फायद्यासाठी याचे पठण न करता प्रभू श्री रामचंद्रांची सेवा म्हणून या स्तोत्राचे नित्यनेमाने पठण नक्की करावे. याशिवाय तुम्ही प्रभू श्री रामचंद्रांची सेवा म्हणून त्यांच्या रामनामाचा जप करू शकता किंवा राम रामाय नमः, ओम रामचंद्राय नमः, ओम रामभद्राय नमः, ओम जानकी वल्लभाय स्वाहा किंवा ओम नमो भगवते रामचंद्राय आणि सर्व रामभक्तांचा लाडका मंत्र म्हणजे श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचाही तुम्हाला जमेल तितक्या वेळा तुम्ही उद्याच्या दिवशी जप करण्याचा प्रयत्न करा. यामधील कोणत्याही एका मंत्राची सेवा जर तुम्हाला पुढेसुद्धा चालू ठेवायची असेल तर तुम्ही तसंही करू शकता. त्यासाठी तुम्ही रोजच्या रोज नियमित 108 वेळा म्हणजेच एक माळ प्रभू श्री रामचंद्राच्या कोणत्याही प्रभावी मंत्राचं पठण करू शकता.
तसेच बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडला आहे की अयोध्येमधून जे काही निवेदनपत्र आलेले आहे त्याबरोबर काही अक्षताही आलेल्या आहेत, तर या अक्षतांचे काय करावे? तर या अक्षतांचं तुम्ही देवघरामध्ये पूजन करू शकता आणि जेव्हा कधी तुम्ही सहकुटुंब अयोध्येला जाल तेव्हा या अक्षता प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी तेथे अर्पण कराव्यात. याशिवाय त्यामधील काही अक्षता या प्रसाद म्हणून तुम्ही स्वतःसाठी काढून घेऊ शकता आणि त्या अक्षतांवर तुम्ही श्री रामरक्षा स्तोत्राचं किंवा प्रभू श्री रामचंद्रांच्या इतर कोणत्याही मंत्राचं अनुष्ठान करून त्यांना अभिमंत्रित करू शकता. त्यानंतर या अक्षता तुम्ही स्वतःजवळ ठेवू शकता किंवा तिजोरीमध्ये ठेवू शकता. उद्याच्या दिवशी सुंदरकांड आणि श्री हनुमान चालिसाचेही पठण करण्यास विसरू नका. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.